नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला कोबी, वाटाणा आणि बटाट्याची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. हे तेल आहे, हे शेंग तेल आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालू शकते. आता गरम होऊन देऊया. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, छोटा एक चमचा टाकायचं जिरं, थोडीशी टाकायची आपण ह्याच्यामध्ये हिंग पावडर, कढीपत्ता आणि एक मीडियम आकाराचा कांदा मी चॉपरला बघा जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही अशा पद्धतीत कापून घेतलेला आहे. कांदा भाजून घेऊया. मस्त असं बघा भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये टाकायची थोडीशी हळद. हळद आपली घरची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये लसूण आल्याची पेस्ट पण थोडीशी टाकू शकता. मी ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकणार आहे, त्यामुळे मी ते टाकणार नाही. एक मीडियम आकाराचं टोमॅटो घेतलेला आहे, जास्त बारीक पण नाही जास्त मोठं पण नाही कापलेलं. त्याला काय करणार आहे, एक 2 मिनटं मी मीडियम गॅसवर परतून घेणार आहे. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये टाकणार आहे कांदा लसूण मसाला, त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ, त्याच्यामध्ये टाकायचे एक मीडियम आकाराचा बटाटा साल काढून बारीक एकदम कापून घेतलेला आहे. एक वाटीभर वाटाणे, फ्रेश वाटाणे आहेत. आता ह्याला काय करणार, एक मिनिटभर फक्त परतून घेणार आहे. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हा टाकायचा कोबी, जास्त मोठा मोठा कापला, जास्त बारीक पण कापला नाही, बारीक पण कापू शकता. 250 ग्रॅम कोबी आहे. आता याला मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर सेम पद्धतीने जर घ्यायचा असेल का नाही तर मग 250 ग्रॅम कोबी घ्यायचा, 250 ग्रॅम वाटाणा घ्यायचा आणि 2 मीडियम आकाराचे बटाटे घ्यायचे, तरी पण चालू शकते जर जास्त लोक खाणारे असतील तर. तर एवढे जर घेतलं ना तर कमी कमी ही अर्धा किलोची भाजी बनते एवढ्याच साहित्यामध्ये. गॅस केलेला आहे एकदम बारीक, ह्याच्यात आपल्याला पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही आहे, वाफेवरच बारीक गॅसवर शिजवून द्यायचे. बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं एक 15 ते 20 मिनिटांनी. मी एकदा हलवलेलं सुद्धा आहे. मस्त अशी बघा होते भाजी, एकदम वाफेवर एक ते छान होते ना. आणि हे बघा बटाटा पण आपला एकदम गाळ शिजतो असं, हे बघा लगेच शिजला जातो, वेळ लागत नाही त्याला शिजायला. ह्याच्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर, कोथिंबीर थोडी जास्त टाकलेली आहे आणि मिक्स करून घेऊया आपण. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. वाफेवर छान होते बरं का. कमीत कमी तरी एक 15 ते 20 मिनटं बारीक गॅसवर ठेवायचा. हा मोठ्या बर्नेलचा गॅस आहे. तर झटपट अशी दाखवलेली आहे कांदा लसूण मसाला घालून. ह्यात तुम्ही थोडे थोडे जरी अजून वाढवली तरी पण भाजी चालू शकते. ह्यात तुम्हाला माहिती आहे का, ह्याच्यामध्ये एक भाजीचं गाजर असतं ना, ते पण बारीक कापून जर टाकलं ना तर खूप चविष्ट लागते भाजी. करून बघा एकदा झटपट अशी रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.